नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक विनायक ठाकूर, Krushi Tantra Niketan Devgad या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, सध्या पाऊस संपल्यानंतर जो प काजूला पालवी येते आणि त्या पालवीला वाचवणं हा त्यातल्या त्यात महत्त्वाचा विषय आहे. कारण जर पालवी, मोहोर आणि फळ ह्या तिन्ही स्टेपला जर आपण वाचवलं नाही तर काजूचं पीक आपल्या हातातून जाऊ शकतं. मित्रांनो, लक्षात घ्या की विलायती मँगो म्हटलं जाणाऱ्या या काजू पिकाला कोकणाची राणीही म्हटलं जातं, कारण काय उत्तम पीक आहे. हापूस आंब्यानंतर हे नगदी पीक आहे काजू. त्यामुळे काजू नट आणि काजू ॲपल, काजू ॲपल म्हणजे काजूचं बोंड, या दोन्हीपासून आपण पैसे मिळवू शकतो. आणि हे महाराष्ट्रात बऱ्याच भागात चांगलं पीक उत्पादन येतं, हे आम्ही प्रयोगांती दिसतं. म्हणजे जसं बघा, सांगलीला उत्तम होतं, मराठवाड्यात पण हे होतं. त्यामुळे काजू लागवड केली तर त्याच्यापासून उत्पादन चांगल्यापैकी मिळतं. तर आता तुम्ही बघाल तर कोकणात सध्या ब-, काजूला पालवी येणं चालू आहे आणि मोहर येणंही चालू आहे. खरं तर हे ऑक्टोबरला यायला पाहिजे होतं, पण जर यंदा पाऊस असल्यामुळे थोडासा लेट होतोय आणि मोहर येण्याचा कालावधी हा नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यापासून सुरुवात होतो. आणि हे दिसायला सुरुवात झाल्यानंतर यावर्षी काय होतं, नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात सुरुवातीला जी फवारणी आहे म्हणजे पालवीवरची फवारणी, त्याच्यानंतर मोहरावरची फवारणी आणि फळांवरची फवारणी, या तिन्ही फवारण्यांचा जर अभ्यास केला म्हणजे तीन फवारण्या जर काजूला दिल्या तर काजूमधून येणाऱ्या महत्त्वाच्या ज्या किडी आहेत त्या कंट्रोलमध्ये येऊ शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाची याच्यामध्ये की-, कीड जी आहे ती टी मॉस्किटोचा कंट्रोल होऊ शकतो. मित्रांनो लक्षात घ्या, निसर्गात एकशे पंचवीस प्रकारचे किडे आहेत, म्हणजे आपल्याला ते आढळतात. त्यातल्या त्यात जवळजवळ अठ्ठावन्न प्रकारचे जे किडे आहेत ते काजूच्या मोहर आणि संबंधित काजूविषयी दिसतात आपल्याला. आणि त्यातील जर तुम्ही बघाल ते सात ते नऊ प्रकारचे मुख्य किडे जे आहेत ते काजूला फार नुकसान करतात आणि काजूचं संपूर्ण उत्पन्न घटून टाकतात. विचार करा, यामध्ये जर प्रथम क्रमांकावर तुम्ही जर बघाल तर काजूवरील, अ, ढेकूण, ज्याला टी मॉस्किटो म्हणतात किंवा, अ, टी मॉस्किटो bug म्हटला जातो, आणि हा टी मॉस्किटो म्हणजे काजूवरील ढेकूण ही अतिशय घातक कीड असून त्याचं नियंत्रण करणं हे महत्त्वाचं आहे. आणि जर नाही केलं तर काजूचं नव्वद ते शंभर टक्केपर्यंत नुकसान होतं आणि गेल्या वर्षी तुम्ही बघितलं असाल झालेलं आहे. त्यामुळे यावर्षी पहिली फवारणी काजूची प-, लागण झाल्यानंतर, या रोगाची लागण झाल्यानंतर मग फवारणी केलं तर वराती मागून घोडे नेऊन काय उपयोगाचं नाही. त्यामुळे ते होऊ नये म्हणून आपण फवारणी करणं गरजेचं आहे. कारण ही कीड वर्षभर असते बागेत, पण त्याचा जो सीझन असतो तो मोहर म्हणजे पालवी आणि मोहर येण्याच्या पिरियडला खूप अटॅक करते आणि नुकसान करते. एरवी त्याचा काजूला काय नुकसान नाही. त्यामुळे आज आपण काय करणार, या काजूच्या महत्त्वाच्या किडीला आपण कंट्रोल कसं करायचं या संदर्भात संपूर्ण हा व्हिडिओ बघूया. आता बघा, ह्या प-, किडीची जी लागण किंवा त्याची कंट्रोल करण्याचा जो पिरियड आहे तो ऑक्टोबरपासून होते. आणि या ऑक्टोबरच्या वेळी जर पानांच्या आत जर अंडी घालत असेल किंवा ते सहज म्हणजे तुम्ही अभ्यास जर केला तर त्या पापुद्रा असतो त्याच्यामध्ये घालतात आणि नंतर मग अँटिनासारख्या दोन रेषा दिसतात. तसं डोळ्यांनी दिसत नाही, बारीक निरीक्षण केलं तर आपल्याला दिसतं आणि आपल्याला हा अटॅक लक्षात येतो. आणि म्हणून आपण काय करतो की ह्या अटॅकला कंट्रोल करण्यासाठी आपल्याला, अ, सतत बागेत फिरणं आणि तदनंतर औषधाची फवारणी करणं गरजेचं आहे. आणि याच्यासाठी आपल्याला तीन, अ, शिफारस, अ, फवारण्या आहेत. या तीन फवारण्यामध्ये तुम्ही कंट्रोल करू शकता. म्हणजे एकदा तुमचं पीक, अ, म्हणजे फळं छोटी छोटी लागायला सुरुवात झाली की मग, अ, याला अटॅक होत नाही आणि मग तुम्ही ती वाढवू शकता. त्यामुळे पालवी अवस्थेत, मोहर अवस्थेत आणि छोटी फळं पडतो त्या अवस्थेत या तीन वेळा फवारणी केलं तर ही कीड पूर्ण कंट्रोलमध्ये येतं आणि तुमचं पीक तुमच्या हातात राहतं, नाहीतर हातातून जाऊ शकतं. तर अशा पद्धतीने तुम्ही जर किडीचं नियंत्रण करायचं असेल तर तुम्हाला संपूर्ण पीक नुकसान व्हायच्या अगोदर की तुम्हाला ही रस शोषणाऱ्या किडीवर कंट्रोल करणं गरजेचं आहे आणि त्यासाठी तुम्हाला आंतरप्रवाही औषधाची गरज आहे. आता आपण पहिलं रासायनिक बघूया. आता रासायनिक औषधामध्ये जर तुम्ही बघाल तर सर्वप्रथम तुम्ही जर समजा ॲसिपेट हे औषध जर समजा पहिल्या फवारणीला म्हणजे पालवीच्या वेळी जर ॲसिपेट फवारणी केली आणि ते एक लिटर पाण्यामध्ये दीड एम एलच्या हिशोबाने फवारणी केली म्हणजे साधारण दहा लिटरला पंधरा एम एलच्या हिशोबाने फवारणी केली तर कंट्रोल येऊ शकतो. त्यामध्ये स्टिकर किंवा शॅम्पूचा वापर केला तर आणखी उत्तम. तदनंतर दुसरी जी फवारणी तुम्हाला जी करायची आहे ती मोहर ज्यावेळी सुरुवातीला लांब येतो आणि खायला सुरुवातीचे लक्षणं दिसायच्या अगोदर, म्हणून निरीक्षण करा. जर मोहरावर स्पॉट दिसत असतील, कारण एका वेळी दिवसाला नर जवळजवळ सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव वेळा दंश करतो आणि शंभरच्या वरती मादी दंश करते, तर त्यामुळे आपल्याला कंट्रोल करणं गरजेचं आहे आणि कंट्रोल जर नाही केला तर प्रॉब्लेम येऊ शकतो. आता पुढची गोष्ट कशी आहे ना, मोहरावर मोहर ज्यावेळी सुरुवातीला येतो एक दोन इंचाच्या वरती येतो आणि जर अशी लागण दिसली लगेच एक दोन टक्का तर लगेच करा, अन्यथा तुम्ही थोडा मोहर वाढेपर्यंत वाट द्या आणि जर समजा स्पॉट दिसत असेल तरच त्याला कंट्रोल करा. आता त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं, मार्केटमध्ये प्रोफेनोफॉस हे आंतरप्रवाही औषध जे आहे त्याचं जर तुम्ही समजा दोन एम एल एक लिटर पाण्यातून म्हणजे साधारण दहा लिटरला वीस एम एलच्या हिशोबाने जर फवारणी केली तर ही कंट्रोलमध्ये येऊ शकतो. ही दुसरी फवारणी म्हणजे दुसऱ्या फवारणीला तुम्ही प्रोफेनोफॉसचा वापर करा. आता तिसरी फवारणी जेव्हा छोटी फळं चालू होतात म्हणजे मोहर मॅच्युअर होतो आणि फुलतो आणि आपल्याला छोटी छोटी फळं दिसायला लागतात, त्यावेळी तुम्ही लॅम्बडा सायलोथ्रिन आणि थायमॅटाझॉन याचं कॉम्बिनेशन जर फवारणी केली तर बेस्ट रिझल्ट देतो. त्यामुळे ह्या औषधाचं कॉम्बिनेशन साधारण दोन एम एल प्रति लिटर या हिशोबाने म्हणजे दहा लिटरला वीस एम एलच्या हिशोबाने शॅम्पू किंवा स्टिकर टाकून फवारणी केली तर उत्तम रिझल्ट आहे आणि उत्तम तुम्हाला हे पीक वाचतं. त्याच्यानंतर तुम्हाला एकदा फळं लागायला लागली की मग तुम्हाला जास्त फवारणी करायची गरज नाही, कारण ही कॉमन कीड आहे. हिचं कंट्रोल केल्यानंतर ह्या के पिरियडमध्ये ही जी औषध सांगितली त्याच्यामध्ये तुमची पाणी खाणारी अळी, रस शोषणारी किडी, इतर किड्यांचाही कंट्रोल होणार, त्यामुळे व्यतिरिक्त आणखी काय फवारणी करायची गरज नाही. अशा पद्धतीने तुम्ही जर समजा कंट्रोल करा आणि तुमचं पीक वाचवा. समजा सेंद्रियमध्ये जर तुम्हाला या संदर्भात फवारणी करायची असेल तर तुम्हाला तीन टक्के करंज तेल किंवा तीन टक्के नीम तेल यांच्यामध्ये शॅम्पू मिक्स करून म्हणजे म्हणजे ते डायल्यूट होतं पाण्यामध्ये, तर फवारणी करू शकता. तसंच निमास्त्र वापरू शकता, दशपर्णी अर्क वापरू शकता, यांचा वापर जर तुम्ही केला तर करू शकता. किंवा सीताफळाचा जर पाला तुम्ही अर्क बनवला पाच के जी पाला घेऊन आणि साधारण शंभर लिटर पाण्यामध्ये तरी तुमचं हे कंट्रोलमध्ये येऊ शकतं. जर मित्रांनो तुम्हाला जर समजा जैविक घटकांचा वापर करायचा असेल कीड नियंत्रणासाठी तर मेटारायजियम आणि बिवेरिया यासारख्या बुरशींचा वापर करूनही तुम्ही कंट्रोल करू शकता. अशा प्रकारे महत्त्वाच्या टी मॉस्किटो म्हणजे काजूवरील ढेकूण या किडीचं नियंत्रण लवकर करा, अन्यथा तुमचं पीक हातातून जाईल. आणि म्हणून आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.